मे महिना संपत आलाय, पावसाचं वातावरण व्हायला चालू झालंय, तरीही अजून तुम्ही चटणी केलेली नाही. बिना त्रासाची मसाला चटणी बनवून घ्यायची असेल तर तुषार मसालेमध्ये यायला लागते. इथे आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या दाखवल्या जातात, त्यांचे गुणधर्म सांगितले जातात, कोणती मिरची किती वापरल्यानंतर चटणी कशी होईल हा संपूर्ण गायडन्स इथे दिला जातो. त्या प्रमाणानुसार तुम्हाला लिस्ट बनवून दिली जाते. तुम्हाला कशी चटणी हवी आहे त्यानुसार मसाला चटणीची लिस्ट बनवून अगदी पारंपरिक पद्धतीने डंकावरती मसाला चटणी बनवून दिली जाते. मिरच्या कडक उन्हात वाळवून त्याचे देठही काढले जातात. कांदा चिरून तो लोखंडी कढईमध्ये भाजला जातो. ओला मसाल्याची तयारी केली जाते. ह्या आजच्या ऑर्डर्स आहेत. या सगळ्या ऑर्डर्स कंप्लीट करून आता आपण डिस्पॅच करत आहोत. इकडे तर ऑनलाईन ऑर्डर्सचा ढीग आहे. tusharmasale.com या आपल्या वेबसाईटवरून तुषार मसालेचे मसाले ऑर्डर करा. या आहेत खपली गव्हाच्या शेवया, त्याही घरगुती पद्धतीने बनवलेल्या. पापड, सांडगे, शेवया, उन्हाळ्याचे सर्व पदार्थ इथे उपलब्ध आहेत. पाऊस सुरू व्हायच्या आत तुम्ही लवकरात लवकर तुषार मसालेला कॉल करा अथवा तुषार मसालेमध्ये येऊन भेट द्या आणि अगदी पारंपरिक पद्धतीची डंकावरची कांदा लसूण मसाला चटणी तुमच्या घरच्या चवीसारखी बनवून घ्या. कोल्हापुरातील असे एकमेव ठिकाण जिथे एकाच छताखाली मिरची मसाले मिळण्यापासून पारंपरिक पद्धतीने डंकावरती कांदा लसूण मसाला चटणी बनवून मिळते. Follow for more.